सोलापूर शहर काँग्रेस सेवादल मुमताज नगर प्रभाग क्रमांक अठरामध्ये सेवादल उपाध्यक्ष शोएब कडेचूर व सेवादल प्रभाग अध्यक्ष नईम मैंदर्गी यांचे संपर्क कार्यालयासमोर साप्ताहिक रविवार ध्वजारोहण दिनांक दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे माजी नगरसेवक प्रवीण निकाळजे, सेवादलचे अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे, सेवादल काँग्रेस ज्येष्ठ नेते विश्वनाथ साबळे, कार्याध्यक्ष माजी नगरसेवक हारून शेख, सेवादलच्या महिला अध्यक्ष रेखा बेनेकर, काँग्रेस महिला अध्यक्ष प्रमिला तुपलवंडे, अंजली मंगोळेकर, मीराताई घटकांबळे, शोभा बोबे, सविता गवळी, वर्षा आतनुरे, लता गुंडला, भाग्यश्री कदम, देवा गायकवाड, संजय गायकवाड, बख्तियार शेख, शौकत मनुरे, असलम शेख, तन्वीर इनामदार, तौफिक इनामदार, हुमायूं इनामदार, हाजी सालिक शेख, नासिर मैंदर्गी, इसाक मुजावर, नवाब शेख, करीम पानगल, अयूब शेख, यासिन यादगीर, मुस्तकीन मैंदर्गी, करीम पानगल, रिहान शेख, जितराज गरड, मोहसिन भाई फुलारी, शुकूर शेख, मजीद पटेल, नईम शेख, रवी कल्याणकर, सचिन कदम, अजय सिंह अभिलाष, अच्छू गटला, सुभाष वाघमारे, इब्राहिम कलबुर्गी, रहिमान शेख आदी मान्यवर व कार्यकर्ते उपस्थित होते. सूत्रसंचालन भीमाशंकर टेकाळे यांनी केले तर मान्यवरांचे आभार माजी नगरसेवक हारून शेख यांनी मानले. कार्यक्रमाचे आयोजन सोलापूर शहर काँग्रेस सेवादल उपाध्यक्ष शोएब कडीचूर, प्रभाग क्रमांक अठराचे अध्यक्ष नईम मैंदर्गी व काँग्रेस सेवादल कार्याध्यक्ष माजी नगरसेवक हारून शेख यांनी केले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.